इकडे Amravati लोकसभेची जागा नवनीत राणाच लढवतील आणि तीही भाजपच्या चिन्हावर, याचे स्पष्ट संकेत उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिले. Navneet Rana गेली पाच वर्ष भाजपसोबत राहिलेले आहेत. ही जागा भाजप लढवणार आहे आणि जो उमेदवार असेल तो भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढणार आहे, असंही फडणवीसांनी म्हटलंय. त्यामुळे शिवसेनेची मात्र आता मोठी गोची झालेली आहे, कारण आतापर्यंत Amravati ची जागा शिवसेना लढवायची, मात्र राणा जर भाजपच्या तिकिटावरती लढल्या तर शिवसेनेला ही जागा सोडावी लागणार आहे.
Amravati ची जी जागा आहे ही भारतीय जनता पक्ष लढेल. जो उमेदवार असेल तो भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर लढेल. Navneet Rana तिथल्या सिटिंग आमदार खासदार आहेत. Navneet Rana पूर्ण पाच वर्ष भारतीय जनता पक्षासोबत राहिले आहेत. त्यांनी पाचही वर्ष लोकसभेमध्ये अतिशय ताकदीने भाजपची आणि मोदीजींची बाजू मांडलेली आहे. पण शेवटी अंतिम निर्णय आमचं पार्लमेंटरी बोर्ड किंवा आमची इलेक्शन कमिटी ती घेते, त्यामुळे त्याबद्दल यापेक्षा अधिक मी काही सांगू शकत नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.